अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी करता येणारे सर्वात प्रभावी आणि खूप सुंदर असे उपाय बघणार आहोत. होळी हा सण आपल्यामधली जी काही नकारात्मकता आहे किंवा आपल्यामधले जे काही वाईट गुण आहे, आपल्याला कोणती शत्रुपीडा असेल, शत्रू त्रास देत आहेत, आपल्या आयुष्यामध्ये बघा असे खूप नकारात्मक लोक असतात ज्यांच्यामुळे आपल्याला खूप मानसिक शारीरिक त्रास होत असतो. तर अशा गोष्टींपासून, नकारात्मक गोष्टींपासून सुटका करण्याचा हा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही छान छान उपाय बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुमच्या खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून तुमची नकारात्मकता, तुमच्या शरीरातली जी काही नकारात्मकता असेल, वाईट बाधा असेल, कोणाची वाईट नजर तुम्हाला लागली असेल ती नष्ट होईल. त्याचप्रमाणे तुमची तुमचा जो काही उद्योगधंदा आहे, तुमचा बिझनेस असेल, उद्योगधंदा असेल किंवा तुम्ही तुमचं उत्पन्न जिथून कुठून येत असेल, तुमच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी तुम्हाला आणखीन एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुम्हाला उपाय नीट समजतील आणि अगदी साधे सोपे उपाय आहेत आणि प्रत्येकाने अवश्य करा. पण लक्षात ठेवा, हे उपाय करताना गुपचूप करायचे आहे, तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही की मी असा असा उपाय करणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता, ज्यांना कोणाला खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचवू शकता. पण लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः जेव्हा उपाय करणार ना तेव्हा तुम्हाला गुपचूप हे उपाय करायचे आहेत. आता बघा, त्यातला सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे तुम्ही आता आपण होळी कशी साजरी करतो, म्हणजे होळीमध्ये आपण काय काय घेऊन जातो टाकायला, होळीची पूजा आपण कशी करतो साधारणपणे. तर बघा, आपण होळीची पूजा करताना आपण घरातून, आता तुमच्याकडे होळी तुम्ही तुमची सेपरेट करणार असाल किंवा सगळ्यां मिळून सामूहिक होळी असेल तरी तुम्ही तरीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. तर आता आपण होळीची पूजा कशी करतो, साधारण आपण तांब्या भरून पाणी घेऊन जातो. त्याचप्रमाणे जो नैवेद्य आपण करतो, मोस्ट ऑफ आपण या दिवशी पुरणाची पोळी नैवेद्य म्हणून करत असतो. जर तुमच्याकडे करत असाल तर अवश्य करा, नाही तर तुमच्याकडे जो कोणता नैवेद्य असेल तो तुम्ही बनवू शकता. किंवा आणि त्यानंतर आपण नारळ खोबरं घेऊन जातो आणि होळी मातेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करतो. नारळ किंवा खोबरंची वाटी आपण त्यातमध्ये टाकतो आणि होळी मातेला आपण प्रदक्षिणा मारत असतो. त्याचप्रमाणे त्याला तिला आपण जल अर्पण करत असतो. तर अशी आपण पूजा करतो.
तर तुम्हाला याच पद्धतीने पूजा करायची आहे, पण तुम्हाला पूजा पूजेला जाताना तुम्हाला आणखीन काही वस्तू सोबत घेऊन जायच्या आहेत आणि त्या तुम्हाला होळी होळीमध्ये टाकायच्या आहेत. आता बघा, म्हणजे होळी पेटल्यावर तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे. तुम्हाला तुम्ही जो काय नैवेद्य करणार त्यासोबतच तुम्हाला खोबऱ्याची वाटी तुम्हाला घेऊन जायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला गाईचं थोडंसं तूप, अर्धा चमचा किंवा एक चमचा तुम्हाला तूप टाकायचं आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये. लक्षात ठेवा, खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला गाईचं अर्धा किंवा एक चमचा तूप. गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे कोणतं तूप अवेलेबल असेल, म्हशीचं असू द्या, कोणतंही असू द्या, ते तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे बघा, अकरा विड्याची पानं, सात बत्ताशे, अकरा लवंगा. लवंगा या अख्ख्या घ्या, ज्याला फूल असतं वरून अशा, म्हणजे फूल निघालेलं आहे किंवा तुटलेली लवंग आहे अशी घेऊ नका, व्यवस्थित लवंग पाहून घ्या. अकरा लवंगा तुम्हाला व्यवस्थित घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे सात बत्ताशे, अकरा विड्याची पानं, गाईचं थोडंसं तूप तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला होळीची पूजा करायला जायचं आहे. आता बघा, नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही एक तर या वस्तू टाका, अकरा विड्याची पानं किंवा अकरा लवंगा आणि सात बत्ताशे, किंवा तुम्ही आधी टाका, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. फक्त तुम्हाला त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. होळी मातेची पूजा करायची आणि होळीला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातले जे कोणी शत्रू असतील, माझ्याबद्दल जे कोणी वाईट विचार करणारे असतील किंवा कोणाचीही वाईट नजर माझ्या घरावर, माझ्यावर असेल, कोणाची वाईट बाधा आम्हाला झालेली असेल किंवा कोणतीही वाईट गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये असेल किंवा कोणतेही संकट येणार असेल तर ते सगळ्या संकटांचा नाश होऊ दे, माझी सत माझी माझ्या कुटुंबाची शत्रूपासून सुटका होऊ दे, शत्रूंचा नाश होऊ दे असं आपल्याला नाही म्हणायचं आहे. आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाही आहे, शत्रूपासून माझी सुटका होऊ दे असं म्हणायचं आहे. माझ्याविषयी जे काही वाईट विचार करणारे लोक आहेत त्यांच्यापासून माझी सुटका होऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि अवश्य करा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे काही उपाय सांगणार आहे ते आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच करता येणार आहेत. तर हा इतका साधा सोपा उपाय आहे, तो तुम्हाला करायचा आहे. काहीच लागणार नाही, फक्त अकरा विड्याची पानं, सात बत्ताशे आणि अकरा लवंगा, एवढं तुम्हाला तुमच्या पूजेच्या सामानामध्ये घेऊन जायचं आहे आणि गाईचं थोडंसं तूप खोबऱ्याच्या वाटीमध्ये आणि ते तुम्हाला होळी मातेला अर्पण करायचं आहे. आणि होळी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातले जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्यांचा नाश होऊ दे आणि माझ्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी यांचा नाश होऊ दे आणि आमची आर्थिक प्रगती होऊ दे, आर्थिक भरभराट होऊ दे, आणि आम्हाला आयुष्यभर सुखी समाधानी ठेव, असं तुम्हाला होळी मातेला प्रार्थना करायची आहे मनोमन आणि तिची पूजा करायची आहे. याचबरोबर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. आता बघा, मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा, पण मी म्हणते तुम्ही जर सगळेच उपाय केले तर, तर तुम्हाला जास्त पटीने लाभ मिळेल. आणि उपाय सेवा करताना मनात श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. उपाय करतो आहे पण त्याच्यावर आपली श्रद्धाच नाही, आपल्याला आत्मविश्वासच नाही, तर त्या उपायाचा परिणामसुद्धा आपल्याला तेवढा मिळत नाही. म्हणून कोणतेही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना जी सेवा, जे उपाय आपण करत आहोत त्याच्यावर विश्वास ठेवणं, श्रद्धा असणं, आत्मविश्वास आपल्याला पाहिजे की नाही आता मी हा उपाय केल्यावर माझं काम होणार आहे. हा विश्वास जेव्हा आपल्याला असतो तेव्हा त्या उपायाने, त्या सेवेने आपल्याला शंभर पटीने लाभ होत असतो, लक्षात घ्या. तर तुम्हाला या दिवशी होळी आता चोवीस मार्चला आहे, तर चोवीस मार्चला सकाळी तुम्हाला तुमच्या खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. होळीचा दिवस मी तुम्हाला सांगितलं की आपल्या आयुष्यातली सगळी नकारात्मकता घालवण्याचा हा दिवस आहे. आपल्या आयुष्यातले शत्रू यांच्यापासून आपली सुटका करण्याचा, आपल्यातले जे काही वाईट गुण असतील, आपल्याला कोणी करणी बाधा किंवा वाईट बाधा आपल्यावर असेल किंवा वाईट कोणाची वाईट नजर आपल्याला घराला लागली असेल ती नष्ट करण्याचा हा दिवस आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या खिशामध्ये एका काळ्या कपड्यामध्ये छोटासा काळा कपडा घ्यायचा, ब्लाऊज पीसचा असेल किंवा घरात तुमच्या कोणताही असेल तरी चालेल, छोटासा काळा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत थोडेसे, ते गाठण मारून तुम्हाला तुमच्या जवळ दिवसभर ठेवायचे आहे. आता पुरुष अर्थात त्यांच्या खिशामध्ये ते ठेवू शकता, स्त्रियांना तुम्ही तुमचं ड्रेस घालत असाल तर तुम्ही तुमच्या ओढणीला बांधून ठेवू शकता किंवा साडी घालणार असाल तर तुम्ही तुमच्या कमरेला कुठेतरी तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा एखादी पर्स तुमच्या जवळ तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही बघा की तुमच्याजवळ ते कसे राहतील. तर तुम्हाला ते काळे तीळ काळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला दिवसभर ठेवायचे आहे. दिवसभर काय ठेवायचे आहे त्याचं मागचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण की ते काळे तीळ जेव्हा आपण आपल्या जवळ ठेवणार आहोत तेव्हा आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे ते शोषून घेणार आहेत. आपल्यातले जे काही वाईट गुण असेल, आपल्याला कोणाची वाईट नजर लागली असेल, कोणाची वाईट बाधा झालेली असेल, ते सगळे ती शोषून घेणार आहेत. आणि त्यानंतर ते जे काही काळे तीळ आहेत का काळ्या कपड्यामध्ये बांधलेले, ते तुम्हाला तो काळ्या त्या काळ्या कपड्यासह तुम्हाला ते होळीमध्ये जेव्हा जिथे कुठे होलिका दहन होणार असेल तिथे तुम्हाला ते का काळ्या कपड्यासह ते काळे तीळ काळे तीळ जे तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवलेले होते ते तुम्हाला त्या पेटत्या होळीमध्ये टाकायचे आहेत. आणि पेटत्या होळीमध्ये टाकल्यावर तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातली जी काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या सगळ्या नष्ट करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, आमच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी किंवा जे काही पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत, कोणाची जर वाईट नजर लागलेली असेल, शत्रुपीडा, शत्रूंपासून रक्षण होऊ दे, असं तुम्हाला मनोमन होलिका मातेला प्रार्थना करायची आहे. तर हा सुद्धा उपाय तितकाच प्रभावी आहे.
आता त्यानंतर बघा, तिसरा उपायसुद्धा खूप साधा, सोपा आणि तितकाच प्रभावी आहे. हे सगळे उपाय साधे सोपे आहेत, काही तुम्हाला खर्च लागणार नाही, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून ते तुम्हाला चांगला परिणाम देऊन जातील. आता तिसरा उपाय गोमती चक्राचा आहे. गोमती चक्र तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे देवांची पुस्तकं किंवा देवांच्या मूर्त्या वगैरे मिळतात, देवांचं म्हणजे धार्मिक दुकानं जिथे कुठे आहे तिथे मिळतील, किंवा आपल्या जवळपास तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल तर स्वामींच्या केंद्रासुद्धा तुम्हाला गोमती चक्र मिळेल. गोमती चक्र तुम्हाला आणायचे आहेत सात सात गोमती चक्र आणायचे. होळी संध्याकाळीच पेटत असते, म्हणजे होलिका दहन आपण संध्याकाळीच करत असतो, तर तुम्हाला होळी पेटण्याच्या अगोदर तुम्हाला ते गोमती चक्र तुमच्या हातावर ठेवायचे आहे. देवघरासमोर जाऊन बसायचं, ते गोमती चक्र तुमच्या हातावर तुम्हाला ठेवायचे आहेत आणि मनोमन आपल्या स्वामींना, देवांना प्रार्थना करायची आहेत की माझा जो काही तुमचा उद्योगधंदा असेल, तुमचं छोटं मोठं जे काही दुकान असेल, कोणताही तुमचा बिझनेस असेल, तुम्ही जो काही उद्योगधंदा करतात ज्यापासून तुम्हाला उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नात माझी वाढ होऊ दे, आमची आर्थिक प्रगती, आर्थिक भरभराट होऊ दे, आमच्यावरची जी काही आर्थिक संकटं आहेत ती नष्ट होऊ दे, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते गोमती चक्र तुम्हाला थोडा वेळ तसेच देवासमोर ठेवायचे आहे. अर्धा तास ठेवा तरी चालेल, अर्धा तास ठेवा, एक तास ठेवा, पंधरा मिनटं ठेवा, तुमच्या मर्जीवर. थोडा वेळ तुम्हाला देवघरासमोर ते ठेवायचे आहेत. त्यानंतर ते गोमती चक्र जेव्हा तुम्ही पूजेला जाणार होळीच्या, तेव्हा ते गोमती चक्रसुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहेत आणि ते तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहेत. आणि तेव्हासुद्धा होळी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमच्या उद्योगधंद्यामध्ये, आमच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ दे, आम्हाला कधीही पैशांची अडचण भासू देऊ नको. तर तुम्हाला पूर्ण श्रद्धेने मनापासून होळी मातेला अशी प्रार्थना करायची आहे. तर हे तीन उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि हे तिन्ही उपाय पूर्ण श्रद्धेने मनापासून करा. जर तिन्ही नाही करता आले, जेवढे तुम्हाला जमतील ना यातले तेवढे करण्याचा प्रयत्न करा. एक जरी केला तरी चांगलंच आहे, पण तिन्ही जरी केले तरी खूप जास्त पटीने तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. तर हे तीन उपाय करायला विसरू नका, नक्कीच तुम्हाला याचा चांगला परिणाम तुमच्या आयुष्यात झालेला दिसेल. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.